हे सगळंच फार सुंदर आहे. या निसरड्या वाटा, पायवाटा, ज्याच्यावर हळूहळू एक एक पाऊल टाकत चालायचं. दरी उतरण्याच्या या सगळ्या वाटा आहेत आणि या वाटांवरती सुगंधाची इतकी सगळी फुलांची उधळण आहे. हे बघितल्यानंतर मन प्रफुल्लित झालेलं आहे. प्रचंड सुख, समाधान, आनंद. रिमझिम रिमझिम पाऊस पडतो आहे आणि या
वाटी तांड्यापासून
दगडांच्या
अर्ध्या किलोमीटर अंतरावर खोल दरीमध्ये
वाटांमधून, घळयांमधून आम्ही येतो आहोत.
काळ भैरवनाथ यांचं मंदिर आहे.
क्या बात है. हे काळभैरवनाथाच्या
दिवसापासून या मंदिरात जाण्याचं नियोजन होतं.
मंदिराचा परिसर आहे.
आज रविवार, सकाळपासून पावसाची रिमझिम सुरू आहे.
वाटा उतरत असताना
पण या सुंदर अशा आल्हाददायक पावसामध्ये मंदिराचा सर्व प्रदेश आपण धुंडाळून काढू, पाहूयात.
क्या बात है, वा.
भैरवनाथाचं दर्शनही त्यानिमित्तानं होऊन जाईल.
डॉक्टर दिलीप भिसे शूटिंग करता आहेत.
त्या सुंदर उद्देशानं आम्ही आज 4-5 जण या परिसरात आलेलो आहोत.
समोर डॉक्टर जाधव सर आहेत डाएटचे. मधल्या बाजूला
निसर्गाने संपन्न, झाडीने दाट असा हा प्रदेश,
डॉक्टर देशमुख, रुपेश देशमुख आहेत आणि मी
हजारो प्रकारच्या वनस्पती, वेली या परिसरात पाहायला मिळतात. वाट जराशी खडतर असली तरी खाली उतरल्यानंतर या अद्भुत अशा नजाऱ्याचं दर्शन झालं की सर्व श्रम निघून जातात, मन प्रसन्न होतं.
स्वतः. हे दव पाण्यावर थरथरले
ही सोबतची मंडळी डॉक्टर Mukund Rajpankhe sir, आमचे मित्र डॉक्टर तानाजी जाधव सर,
आणि जगणे बघ मोहरले. क्या बात है,
डॉक्टर रुपेश देशमुख सर आणि आमचे मित्र सर.
शिवाय शंभो शंकरा. हा दर्शन ना
बहुत अच्छे.
बहुत बढिया.
दाट चिंच
इकडे हो राजपूत सर, भिसे सर, तुम्हाला ती दाखवतो गायमुख ही.
हे महादेवाचं मंदिर आहे.
नदी जी वाट
दुर्गम.
बाबा ही गायमुख आहे, ह्याच्यात 12 महिने पाणी असते.
नदी आहे, सुरू वाहते आहे.
ही नाही का
हा
वा, खूप सुंदर.
ही गायमध्ये ही गायमुख जी आहे कुंडामध्ये 12 महिने पाणी असते.
हा, क्या बात.
ही जी कुंड आहे का हे ह्या कुंडामध्ये ही जी पडायला थेंब थेंब पाणी काय का ती कधीच बंद होत नाही.
आतल्या बाजूला, अरे क्या बात है. होय, हा, होय, हा.
उन्हाळ्यातही बंद होत नाही. हा, एवढं ही थेंब पडायलेलं पाणी वाढत बी नाही.
वर्षाचे 12 महिने
12 महिने पाणी असते ह्याच्यात वर्षाची.
इथं पाणी आहे.
महाशिवरात्रीला आलं उन्हाळ्यात इथं पाणी 12 महिने आहे.
क्या बात है. कोण साधू राहतात इथं?
राहते चालू दिसत नाही पण
गावामध्ये गेले असतील कदाचित.
मागाय गेले असते.
सकाळी सकाळी जाऊ फिरायला.
हे इथं थोडंसं पाणी साठवलं आहे. वा.